आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुल्हेर व आसपासच्या परिसरात दहशत पसरवणारा बिबट्या अखेर जेरबंद. बागलाण वृत्तांतने दिले होते वृत्त. बागलाण तालुक्यातील मुल्हेर शिवारात वावरणारा बिबट्या अगदी जामोटी येथे लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात जेरबंद करण्यात आलाय. बऱ्याच दिवसापासून जामोटी मुल्हेर परिसरात बिबट्याने खूप दहशत पसरविली होती. जामोटी चिंचबन येथील महालक्ष्मी स्टील यांच्या CCTV कॅमेऱ्यात बिबट्याला मागील आठवड्यात बघण्यात आले होते. त्यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी नागरिकांनी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. हे वृत्तांत बागलाण वृत्तांत न्यूजवर येताच वन विभागाने याची दखल घेतली व तिथे पिंजरा लावला होता. अखेर त्या मागणीला त्वरित प्रतिसाद देत ताहाराबाद वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जामोटी शिवारात पिंजरा लावून बिबट्याला अखेर बुधवारी जेरबंद केले. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये खूप आनंदमय वातावरण दिसून आले व वन विभाग टीमचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतसाठी इंद्रजित वाघ.